नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित करार एका लग्नाचा भाग 89. हे केतू, कुठे होतीस? केतकीला पाहताच योगिता तिच्याजवळ पळत पळत आली आणि धापा टाकतच म्हणाली. केतूला मेन गेटवर सोडूनच अभि आत पार्किंगमध्ये बाईक लावायला गेला होता. आता त्या योगिताचं खरं कारण शोधून काढायचंच असा निर्धार दोघांनी केला असल्याने ते एकत्र नाहीत असं थोडे दिवस भासवावं तर लागणारच होतं. केतकी, केतकी गायकवाड नाव आहे तिचं. अदबीनं घ्यायचं हं. माझ्या होणाऱ्या नणंदबाई आहेत त्या. तोच तिथे आकांक्षा येत बोलते. ओके ओके छुटकी, केतकी केतकी बोलते. ठीक आहे? योगिता नाटकी हसत म्हणते. ठीक आहे. त्यावर आकांक्षाही गुस्सातच बोलते. आणि हो, हे नाव माझं फक्त भैया म्हणतो मला, सो तू हे नाव घ्यायचं नाही माझं, समजलं? ती परत आपलं बोट नाचवत म्हणते. बरं बाई, आजपासून तुला आकांक्षा आणि तिला केतकीच म्हणत जाईन मी. मग तर झालं. ती गोड हसत म्हणते. बाय the way Ketaki, अगं कुठे होतीस तू? तिची नजर आता समोर होती जिकडून आपला अभि येत होता, जो आपल्याच नादात हसत गाडीची चावी घुमवत होता एका हाताने. का? तुला काय करायचं आहे? ती कुठेही जाईल. पण केतकी बोलायच्या आधीच आता आकांक्षा तिला नेहल्या ढेला मारत होती. तिचंही लक्ष आपल्या भैयाकडे होतंच आणि तो खुश आहे म्हणजेच दोघं भेटली असणार आणि गैरसमजही दूर झाला असणार हे तिला कळालं होतं आता. अगं आकांक्षा, मी फक्त यासाठी म्हणत आहे कारण प्रिन्सिपल सरांनी आम्हा दोघींना बोलवलं आहे. कसली तरी कमिटी मीटिंग आहे, बहुतेक उद्याच्या ट्रिपची असावी. तिने आता माहिती पुरवली. तुला तुला आणि त्यांनी कशाला बोलावलं? आकांक्षाने तोंड वाकडे करत म्हटलं. आकांक्षा रिलॅक्स. पण मीटिंग शब्द ऐकताच इतका वेळा दोघींची तुतू मेमे एन्जॉय करत असलेली केतकी त्या दोघींच्या मध्ये पडत बोलते, कारण अभिने त्या मीटिंगबद्दल तिला सांगितलेलं आठवलं होतं. ते आपल्या कॉलेजच्या कमिटीने या ट्रिपसाठी 4 कोऑर्डिनेटर नेमले. त्यात गर्ल्ससाठी मला आणि हिला सिलेक्ट केलं आहे. तिने आपल्याला माहिती असलेली गोष्ट तिला सांगितली. हिला? आकांक्षाने खूप वाईट तोंड करून ते म्हटलं, पण केतकीने तिला शांत राहायला सांगितले. तुला कसं कळालं पण? तरी तिने पुढे केतकीला विचारलेस. अगं ते काल मला आपले प्रिन्सिपल भेटले होते, त्यांनीच मला सगळी माहिती दिली होती. तिने आता स्पष्टीकरण दिलं. अच्छा, पण हिला हिला का कोऑर्डिनेटर? तरी आकांक्षा अजूनही वाकडं तोंड करत म्हणतेच. केतकी, तुमचं झालं असेल तर आपण जायचं का? सर ताटकळले असतील आपल्यासाठी आता आणि उगीच ओरडा बसेल ना. खूपच प्रेमाने ती योगिता तिच्याशी बोलत होती, इतकं आकांक्षा इन्सल्ट करत होती तरी.
हो, चल. तिने आता परत डोळे वटारून आकांक्षाला शांत रहा प्लीज असं खुणावलं आणि त्या योगिताबरोबर कॉन्फरन्स रूमकडे, जिथे ऑलरेडी कमिटी बसली होती, तिकडे गेले. अरे हो, अरे हिरो, कुठे होतास तू? सर केव्हाचे बोलवत आहेत आपल्याला. इकडे अभि जिथे सुहास नाव नोंदणीसाठी बसला होता तिथे गेला होता, पण तिथलं दृश्य पाहून चाट पडला, कारण तो सर्वे सगळं बिचारा एकटा हँडल करत होता, तर सुहास मस्त बेंचला रेलून नारळ पाणी एन्जॉय करत होता. पण ह्याला आत आलेला पाहून सुहासने पटकन आपलं नारळ पाणी तिथेच बेंचवर ठेवलं आणि पळत जाऊन त्याच्याजवळ येत म्हणाला, एक मिनिट, एक मिनिट. पण तो काही बोलण्याआधी सुहासचं लक्ष त्याच्याकडे नीट जातं आणि तो त्याची हनवटी हातात पकडून इकडे तिकडे चेहरा फिरवतो. अरे सुहास, काय करतोय? जे त्याचं असं विचित्र वागणं पाहून अभि त्याच्या हातावर मारत थोडं चिडून म्हणतो, अरे कालपर्यंत सुकलेला माझ्या मित्राचा चेहरा एकदम नवीन पालवी फुटल्याप्रमाणे टवटवीत झाला आहे, तेच पाहत होतो. कसं काय बुवा, हा 2 तासात चमत्कार झाला? तो नाटकी रूपात म्हणतो. ओ, म्हणजे तू आता केतकीला भेटून आलास तर, आणि तुमच्यातील वाद अखेर संपला म्हणायचा तर, तो हसून बोलतो. अरे सुहास, अभि काही बोलणार तोच समोरून ऐश्वर्या येत असेल त्याने पाहिली आणि तो बोलता बोलता अचानक शांत झाला. तसं केतकीला त्याने गेटवर दिलेलं वचन आठवतं की त्या दोघांमध्ये सुलह झाला आहे हे त्या दोघांशिवाय कुणालाच कळता कामा नये, अगदी सुहास ऐश्वर्यालाही. मदतीला फक्त त्यांच्या ते आकांक्षाला घेणार होते, कारण आता ती एकच जवळची, विश्वासाची आणि घरातली तर होती. असं काही नाही सुहास, पण आता ट्रिप जाणार आहे ना, म्हणून मग खुश आहे, त्याने विषय टाळत म्हटलं. कोण खुश आहे? तोच तिथे एकदम जवळ आलेली ऐश्वर्या त्या दोघांना म्हणते. अगं हाच, आणि दुसरं खुश कोण असणार? आता 4-5 दिवस रात्र केतकी साहेबांच्या जवळ जे राहणार, आता 4-5 दिवस रात्र केतकी साहेबांच्या जवळ जे असणार, सुहासमध्ये पडत अभिला कोपरा मारत दोन्ही भुवया उडवत म्हणतो. अरे वा, म्हणजे या दोघांमधलं भांडण मिटले एकदाच म्हणायचं, ऐश्वर्या हसत बोलते. हां, आता एवढं मस्त वातावरण असताना सुला तर होणारच ना, सुहास त्याला अजून चिडवत म्हणाला. गाईज गाईज, असं काही नाही जे तुम्ही विचार करत आहात. माझा आणि केतकीचा अजून सुलाह, I mean भांडणे मिटली नाही. उलट तिने तर आता माझ्याकडे बघायलाही बंदी घातली आहे स्वतःलाच, तो तोंडवाकडं करत म्हणतो. म्हणजे रे? सुहास बुचकळ्यात पडतो. ऐश्वर्याही हैराण होते. अरे म्हणजे ती काल दुपारपर्यंत माझ्याकडे कमीत कमी पाहायची, माझ्याशी नजरेनं मला बोल आता तरी असं सुचवायची, पण काल संध्याकाळी काय झालं तिला माहीत नाही. ती आता साधं माझ्याकडे बघायलाही तयार नाही रे. त्यानं घडलेलं आतापर्यंत या दोघांना जशाच्या तसं कथन केलं.
आता रे? सुहासला तर आता काय करावं समजेना. आता काय, मी ठरवलं आहे ना, मी ठरवलं आहे. नाही ना तिला आमच्यातला वाद मिटवायचा तर ठीक आहे, नाही मिटवत मी सुद्धा. मी सुद्धा नाही जाणार आता तिच्याकडे जोपर्यंत ती स्वतःहून येत नाही. तोही हट्टीपणा आपला दाखवत म्हणाला. खरं तर मगाशी तो हा खेळ खेळायला तयार नव्हता, पण आता त्यालाच हे असं लपून छपून वागण्याची मजा येत होती. बरं ते सर्व जाऊ दे, मला सरांनी बोलवलं आहे वाटतं कॉन्फरन्स रूममध्ये. सर्वेश भाऊ चला जायचं आहे ना? तो तिथेच हिशोबामध्ये बिझी असलेल्या सर्वेशला हाक मारतो. हो हो आलोच सर, म्हणत सर्वेशही आपल्या हिशोबाची डायरी बंद करून सोबतच घेऊन तो अभिबरोबर कॉन्फरन्स रूमकडे जातो. काय होणार यार ऐश्वर्या या दोघांचं? ती नालायक योगिता आपला डाव साधते की काय असं वाटू लागलं आहे आता तर. ते दोघे जातात सुहास काळजीनं बोलतो. आता त्या योगितावर लक्ष ठेवायला लागेल आपल्याला ट्रीपमध्ये वाटतं. ऐश्वर्या मनाशी काहीतरी विचार करत सुहासला बोलते. तसं सुहासही आपली मान हो मध्ये हलवतो. काय ठरलं मग त्या योगिताचं तुमच्या दोघांचं केतू? मीटिंग संपवून नुकतीच फ्रेश होऊन आलेल्या केतकीला आकांक्षा विचारते. एक प्लॅन आखला आहे आम्ही दोघांनी मिळून, पण ज्यात तुझीच फक्त मदत घेणार आहोत. बाकीच्यांना आम्ही आमचं भांडण अजून मिटलंच नाही असं दाखवणार आहोत सध्या तरी. केतकी टॉवेलला आपलं तोंड पुसत तिच्या शेजारी बसत म्हणते. पण असं का? म्हणजे अगं ऐश्वर्यादी आणि सुहास दादा असतील ना आपल्या प्लॅनमध्ये तर आपल्याला बरंच पडेल ना. तिला काही कळत नसल्याने ती बोलते. अहं, यात फक्त मला म्हणजे आम्हाला तूच हवी, एक तूच विश्वासाची आहेस, असं म्हणत केतकी तिला सगळा प्लॅन समजावून सांगते आणि योगिताचं खरं प्रकरण ही जे अभिने सांगितलं होतं. ओ गॉड, एवढं सगळं घडलं होतं भैयाच्या आयुष्यात. पण ते ऐकून आता आकांक्षाही हैराण होते. तिला विश्वासच बसत नव्हता. कदाचित माझाही विश्वास बसेल की नाही, आणि जर मी त्याला समजून घेतलं नाही तर आमचं हे नातं तुटेल याच भीतीने बहुतेक तो मला शेअर करण्यात कचरत असावा. केतकीने आता आपली शंका उपस्थित केली, जी मगाशी त्याच्यासमोर तिने केली नव्हती. हो कदाचित. शेवटी काय ग केतू, प्रत्येक नात्याचा बेस विश्वासच असतो ना. एक वेळ दोन व्यक्तीत प्रेम किंवा आपुलकी नसली तरी काही फरक पडत नाही, पण तेच विश्वास नसेल एकमेकांवर तर ते नातं नातं म्हणून राहील का? ट्रस्ट नात्यातला खूप मोठा भाग आहे हेच मला आता वाटू लागलं आहे. आकांक्षालाही तिचं बोलणं पटत असल्याने ती हमी भरत पुढे बोलते. हो अगदी खरंय. आणि तोच ट्रस्ट, तोच विश्वास आमच्या नात्यात अगदी काहीच नसतानाही होता, म्हणून तर हे नातं इथपर्यंत टिकून राहिलं. केतकीनेही हमी भरली.
बरं चल, आता खूप उशीर झालाय. उद्या म्हणे 5 वाजताच निघायचे आहे आपल्याला. केतकीचे लक्ष मोबाईलमध्ये जाताच ती आकांक्षाला बोलते. त्यापेक्षा असं म्हण ना की तुला भैयाशी बोलायचं आहे म्हणून. पण तिचं असं मोबाईलमध्ये बघणं आणि त्यावेळेच वेळी अभिचा मेसेज येणं हे आकांक्षानेही टिपलं होतं. बरं बाई, तसं समज हवं तर. तसंही आता उद्यापासून आम्हाला जास्त एकत्र वेळ घालवता येईल की नाही काय माहीत. केतूने तोंड पाडत म्हटलं. डोंट वरी, तो माझा भैया आहे. दिवसातून एकदा तरी तुला भेटायचा जुगाड तो नक्कीच या ट्रिपमध्ये करेल बघ. पण त्यावर हसून तिच्या पाठीत हलकेच मारत आकांक्षा बोलते आणि आपल्या बेडकडे जाते. तिला आता झोप आली होती. तसंही यावेळी शीला तिचा कॉल करणं शक्य जे नव्हतं. I missed you. आकांक्षा जाताच ती मेसेज ओपन करते तर त्यानेच मेसेज केला होता. तिनेही हसून मग सेम टू you म्हटलं तर त्याने लव यू म्हणून तिला झोप आता म्हणून मेसेज केला. कॉल करणं शक्य नव्हतं कारण सकाळी लवकर जायचं होतं म्हणून सुहास त्याच्या रूममध्ये आला होता झोपायला, त्यामुळे त्यांना बोलता येणार नव्हतं. तिचं मनही खट्टू झालं. उगाच आपण असा काही प्लॅन केला असं क्षणभर मनाला वाटून गेलं. पण तोच त्याचा मेसेज आला की प्लॅन खूप चांगला आहे, त्यामुळे उगाच मन खट्टू करू नकोस आणि शांतपणे झोप. उद्या सकाळपासून आपण दिसणारच आहोत. त्याचा मेसेज वाचून तिचं मन प्रफुल्लित झालं आणि सगळे मनातले विचार झटकून तीही झोपी गेली. ट्रिपला जाण्यासाठी आधीच बस अभिने बुक केली होती आणि ती सर्व व्यवस्था, खाण्यापिण्याची सोय वगैरे पाहण्यासाठी अभि आपल्याबरोबर सुहास व सर्वेशलाही घेऊन आला होता. शिक्षकांमध्ये एक दोघंच येणार होते यांच्यासोबत, ते पण कुणीतरी असावं जबाबदार व्यक्ती म्हणून. बाकी सर्व जबाबदारी हे चौघे कोऑर्डिनेटरच पाहणार होते. जवळपास 100 मुलं या ट्रिपला येणार होते, त्यामुळे 2 बसेस केल्या होत्या. त्यात कराड ते गोवा वाया कोल्हापूर मार्गे जास्तीत जास्त 7 तासाचं अंतर. दुपारपर्यंत पोहोचायचा त्यांचा प्लॅन होता. सकाळचा प्रवास असल्याने कुणीही झोपायचं नाही असं कोऑर्डिनेटरने आधीच फरमान काढलं होतं. केतू, आपण या बसमध्ये बसू. कॉलेजमध्ये येताच एका बसकडे पाहत आकांक्षा बोलते. त्या बसची व्यवस्था पाहायचं काम तेव्हा अभिच पाहत होता, जे आकांक्षा केतू बरोबर सोबत असलेल्या प्राजू व योगिताचंही लक्ष होतं. हो हो केतू, आपण याच बसमध्ये बसू. ते बघ, तुझा हिरो ही बहुतेक याच बसमध्ये बसणार आहे. आता तिची रीव प्राजूनेही ओढली. प्राजू प्लीज, तो कोणी नाही माझा हिरो तर बिलकुल नाही. प्राजूने खरं तर असं म्हणता तिला खूप भारीवाली फिलिंग आली होती, पण योगिताही आपल्याबरोबर आहे हे लक्षात येताच ती प्राजूलाच सुनावते. पण असं म्हणताना तिला किती त्रास होत होता हे फक्त आता या घडीला आकांक्षालाच समजत होतं. अभिजी लक्ष त्या ड्रायव्हरशी बोलतानाही अधूनमधून तिच्याकडेच होतं.
फेंट पिवळ्या रंगाचा कुर्ता आणि खाली व्हाईट कलरची लेगिन्समध्ये ती खूप लोभस दिसत होती. तर त्याने रेड शर्ट, त्यावर नेहमीचं आपलं ब्लॅक जॅकेट आणि खाली ब्लॅक ट्राउझर घातली होती. तोही यात एकदम हँडसम दिसत होता. पण आज तो तिच्या पुढे काहीच नव्हता, कारण ती आज क्लासी दिसत होती. त्या येल्लो कुर्त्यावर तिचे ते मोकळे सोडलेले काळेभोर केस जे खाली कर्ल केले होते, थोडेसे ते मस्त वाऱ्यामध्ये हेलकावे खात होते. तर कानातले चंद्रकोराचेही अधूनमधून बाहेर डोकावून मी आहे बर का, मीही आहे बर का असे हेलकावे खात सांगत होते. अभि, तोच तिथे सुहास आला आणि तो असा एकटक कुठेतरी पाहत आहे म्हणून त्याच्या खांद्याला स्पर्श करत त्याने हाक मारली. हम्म? पण त्याचं अजूनही लक्ष तिकडेच होतं जिकडं त्याची हिरोईन उभी होती. तसं सुहासने तिकडं पाहिलं आणि तो सगळं समजून गालातल्या गालात हसला. अभि, चला निघायचं ना आपण, सगळे गाडीत बसले आहे. सगळे यावर जोर देत सुहास ओठात हसू दाबत म्हणाला. आणि केतकी वहिनी पण बसली आहे बरं का, त्याने पुढे हसून म्हटलं. वहिनी? तसा तो सावध झाला. तिने सध्या केतूच काय आकांक्षाही नव्हती. त्या आधीच बसमध्ये बसल्या होत्या हे त्यालाही कळलं नव्हतं. सुहास, तू कधी आलास? पण तोच समोर सुहासला पाहून तो चकित होत म्हणाला. इतका वेळ तो तिच्याकडे पाहण्यात मशगूल झाला होता की आसपास काय चाललंय याचंही त्याला भान नव्हतं. म्हणजे मी इतका वेळ एकटाच बोलतोय, तुझ्या कानापर्यंतही पोचला नाही माझा आवाज? सुहासला आता डोक्यावर हात मारावासा वाटला. त्याने मारलाही, पण स्वतःच्या नाही तर त्याच्या कपाळावर टपली मारली. ओय सुहास, आत्ता हे काय केलं? अभि आपलं कपाळ रब करत म्हणाला. अभि, सुहास, चला बसमध्ये, बस सुटायची वेळ झाली आहे. सुहास काही बोलायच्या आतच एका बसमधील सर त्या दोघांना आवाज देत म्हणाले. हो सर, आलोच. तसं दोघंही एकसाथ उतरले आणि त्याच बसमध्ये चढले जिथे उभा राहून तो त्या ड्रायव्हरशी बोलत होता. देवा प्लीज, ही सुद्धा याच बसमध्ये बसली असावी. अभि आतमध्ये चढणार तसं मनातल्या मनात बोलायला लागला. तिला कळावं या बसमध्ये चढायचं आहे म्हणूनच मी उगाच इथे टाइमपास करत होतो हे तिच्या ध्यानात आलं असेल तर बरे देवा, प्लीज प्लीज प्रार्थना करतच तो आतमध्ये शिरतो. हो, ते ड्रायव्हरशी बोलणं तर तो तसाच टाइमपास करत होता, कारण दोन्ही ड्रायव्हरला गेल्या अर्ध्या तासापूर्वीच व्यवस्थित अगदी म्हणायचं तर त्याच्या भाषेत इन्स्ट्रक्शन्स त्याने दिल्या होत्या. त्याची नजर आता चोफेर फिरत होती, पण त्याच्या त्या मस्तवाल्या मूडचा सत्यानाश झाला, कारण त्याला योगिता दिसली होती आणि केतकी आकांक्षा कुठेच दिसत नव्हत्या. सगळ्या मूडचा टायटाय फिश झाला होता, पण काही बोलताही येत नव्हतं.
ते आकांक्षा दिसत नाही? त्याने प्राजक्ता, जी योगितासोबत बसली होती, तिला विचारलं. आकांक्षा की आमची केतू जीजू? अं? प्राजूने भुवया उंचवून त्याला चिडवलं. प्राजू, त्याने दात ओठ खात योगिताकडे एक नजर टाकत म्हटलं. मी बाळा माझ्या बहिणीबद्दल विचारलं ना, मग तेवढंच सांग. त्याने डोळे फिरवून म्हटलं. पण त्यामुळे प्राजूला त्याचा तो सूर ऐकून जाम भीती वाटली. ते त्या दुसऱ्या बसमध्ये बसले. ते जिजू तुम्ही या बसमध्ये बसणार होता ना म्हणून, तिने क्लिअर केलं भीतभीतच. म्हणजे? पण त्याला काहीही बोध झाला नाही. ॲक्च्युली जीजू, आम्ही सगळे याच बसमध्ये बसणार होतो, पण केतूने तुम्हाला पाहिलं आणि रागात आकांक्षाचा हात पकडून दुसऱ्या बसमध्ये निघून गेली. जाताना फक्त मला रागावून गेली की तुम्हाला तिचे हिरो वगैरे असं काही संबोधायचे नाही. ती इनोसंट फेस करत म्हणाली. अच्छा, म्हणजे मॅडमच्या लक्षात आलं होतं की मी या बसमध्ये बसणार आहे, तरी ती दुसरीकडे गेली. मुद्दाम छळती, तो मनातल्या मनात चिडचिड करत बोलला. जीजू, तुमच्या दोघात भांडण झाली आहेत का? तोच प्राचीच्या आवाजाने तो भानावर आला. काय होईल? ट्रीपमध्ये तर हे दोघं वेगवेगळे बसत आहे. अभि आता काय शक्ती, काय युक्ती लावेल की हे दोघं परत एकत्र येतील? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.